दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. अकरावी बारावी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant junior college of science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग पाच वर्षाची शंभर टक्के निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses I I T J E E, NEET, M H T C E T, state board. Sindhudurg अकॅडमीच का? I I T J E E नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, डिजिटल पॅनल, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता: सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क ऐंशी शून्य सात त्र्याण्णव एकतीस शहाऐंशी, एक्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दहा अठरा त्रेपन्न. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
स्वातंत्र्यदिनी वामनराव महाडिक विद्यालयात अनेकविध कार्यक्रम संपन्न. सुमारे दीडशे वर्षानंतर इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त होऊन सन एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळाले. यावर्षी अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्यदिनी वामनराव महाडिक माध्यमिक विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय तळेरे येथे अनेक विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. उद्योजक व सामाजिक कार्यकर्ते तसेच तळेरे पेट्रोल पंपचे सर्वेसर्वा शरद कोचरेकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले.
जैन श्रीमान, आजचे ध्वजारोहण आपल्या हस्ते व्हावे अशी मी शाळेच्या वतीने विनंती करते. जैन श्रीमान.
आले. यानंतर कनेडी येथे झालेल्या तालुकास्तरीय समूह गीत गायन स्पर्धेत प्रशालेचे प्रथम क्रमांक प्राप्त गीत गाण्यात आले.
कार्यक्रमावेळी पंचायत समिती कणकवलीचे माजी सभापती तसेच भाजपचे कणकवली तालुकाध्यक्ष दिलीप तळेकर, माजी उपसरपंच शैलेश सुर्वे, शाळा समिती सदस्य शरद वायंगणकर, प्रवीण वरुणकर, उमेश कदम, निलेश सोरब, चंद्रकांत तळेकर, संतोष जटार, प्राचार्य अविनाश मांजरेकर, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद, विद्यार्थी, पालक, ग्रामस्थ, माजी विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी पाहुण्यांच्या स्वागतानंतर आपल्या प्रास्ताविकातून प्रशालेचे प्राचार्य अविनाश मांजरेकर यांनी सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. कनेडी येथे झालेल्या देशभक्तीपर समूहगीत गायन स्पर्धेत प्राथमिक व माध्यमिक या दोन्ही गटात प्रथम क्रमांक प्राप्त केलेल्या प्रशालेच्या विद्यार्थ्यांचा सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र व रोख रक्कम देऊन संस्थेच्या व विद्यालयाच्या वतीने गौरव करण्यात आला. विशेष म्हणजे ही दोन्ही गाणी प्रशालेचे संगीत शिक्षक अजित गोसावी यांची स्वरचित गाणी असून स्वतः तालबद्ध केली आहेत. आयडियल इंग्लिश मीडियम स्कूल आयोजित श्रावणधारा या संगीत स्पर्धेत प्रशालेच्या कुमारी आर्या घाडी व कुमारी आरोही चव्हाण या दोन्ही विद्यार्थिनींची प्राथमिक फेरीत निवड झाल्याबद्दल त्यांचा गुलाब पुष्प देऊन सन्मान करण्यात आला. प्रशालेच्या संगीत क्षेत्रातील प्रगतीसाठी प्रशालेचे संगीत शिक्षक, संगीत अलंकार पदवी प्राप्त अजित गोसावी यांनी मेहनत घेतल्यामुळे हे यश मिळाले. त्याबद्दल प्रशालेच्या व शाळा समितीच्या वतीने त्यांचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. सचिन वाडेकर व निखिल जमदाडे या माजी विद्यार्थ्यांनी प्रतिवर्षीप्रमाणे या वर्षीही प्रशालेला गुरुदक्षिणा म्हणून रुपये पाच हजार किमतीचे उत्तम प्रकारचे माईक दिले. तसेच माइंड ट्रेनर सदाशिव पांचाळ यांनीही प्रशालेला सहकार्य म्हणून दोन हजार रुपये दिले. या सर्वांचे प्रशाला व शाळा समितीच्या वतीने गुलाब पुष्प देऊन आभार मानण्यात आले. कार्यक्रमाचे संपूर्ण सूत्रसंचालन प्रशालेच्या सहाय्यक शिक्षिका एस यू सुर्वे यांनी केले. Number one Nirdhar news, Talere.
हात हात पण नाही झाला.